नमस्कार, मी सौ शरयू कपिलराव पामपट्टीवार, यवतमाळ जिल्हा दिग्रस येथून मनस्पर्शी साहित्य समूह आयोजित एक पान कवितेचे या उपक्रमाअंतर्गत एका सुंदर अशा कवितेचे रसग्रहण आणि अभिवाचन मी आपल्यासमोर सादर करीत आहे. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आपण ही देशभक्तीपर कविता ऐकणार आहोत. सर्वप्रथम सर्व सारस्वतांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कवितेचं शीर्षक आहे अजूनही कानात माझ्या आणि ही कविता लिहिलेली आहे संगमसिंग शिवाजी कदम यांनी. अजूनही कानात माझ्या गुंजत आहेत वंदे मातरमचे नारे, हसत हसत अन चढत होते फासावरती सारे. त्यागला होता संसार, देशच होता प्राण, त्यागले होते तारुण्य मिळविण्या स्वातंत्र्य. अजूनही आठवत आहेत मला ते रस्ते, सांडले होते त्यांच्यावर रक्तच रक्त नुसते. पडले होते देहही, पडले होते इरादे, मात्र आवाज होता कानी विसरू नका रे वादे. अजूनही आठवत आहेत मला ते डोळे, ओकत होते फक्त आगीचे गोळे. हृदय नव्हतेच ते झाले होते दगड, पाहत होते वाट तुडविण्या फिरंगी रगड. आज तेच आहेत रस्ते, तेच आहेत डोळे, वाट बघत आहेत अजून एका उठावाची. मग लागतील तसेच नारे, पुन्हा उठतील पेटून सारे. हाती घेऊनी मशाली, लढण्या अमानते विरुद्ध, लढण्या अमानते विरुद्ध. अतिशय सुंदर प्रेरणादायी अशी ही कविता आहे. कवींचं म्हणणं आहे की स्वातंत्र्यासाठी जे क्रांतिकारक लढले ते सगळं चित्र आजही माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्या स्मृती, त्यांचा देशासाठी बलिदान, हे सगळं आणि सगळं माझ्या काळजावर घट्ट अशी रेघ करून गेलेलं आहे. त्या स्मृतींना कायम मी उजाळा देत असतो आणि अजूनही मला त्या देशप्रेमींनी, त्या शूरवीरांनी दिलेले ते वंदे मातरमचे नारे आठवतात. ते वारे माझ्या मनामध्ये घर करून आहेत आणि पुन्हा पुन्हा असे वारे उठून माझ्यामधील देशप्रेम जागृत व्हायला लागतं आणि ते वंदे मातरमचे नारे माझ्या कानामध्ये आजही गुंजत आहेत. मला आजही त्या चित्राची, त्या क्षणांची आठवण होऊन रोमांच फुटतात. हसत हसत चढले होते फासावरती सारे. सगळेजण हसत हसत हे शूरवीर फासावर चढले होते. त्यांनी फाशी घेताना किंवा स्वीकारताना कुठलाही मनामध्ये आचपेच ठेवली नाही, कारण त्यांना माहीत होतं की हे जे कार्य आहे हे आपण देशासाठी करत आहोत आणि हसत हसत ते फासावरती चढले. त्यागला होता संसार, देशच होता प्राण, त्यागले होते तारुण्य, मिळविण्या स्वातंत्र्य. त्यांनी आपलं संसार सुख बाजूला ठेवलं, संसाराचा विचार केला नाही आणि आपलं संसार त्यागून आपले मुले बाळे, घरातील प्रेमी या सगळ्यांना सोडून ते देशाच्या रक्षणासाठी सीमेवर लढाईसाठी गेले होते आणि यातच आपल्या देशाचं स्वातंत्र्य हे एकमेव ध्येय त्यांच्या डोळ्यासमोर होतं. आपला देश हेच आपलं प्राण आहे आणि त्यासाठी प्राणाची आहुती देण्यासाठी ते झेजले होते. त्यागले होते तारुण्य, मिळविण्या स्वातंत्र्य. देशाला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी त्यांनी आपलं अख्खं तारुण्य या देशा कार्यासाठी लावलं होतं. तारुण्य म्हणजे सळसळतं रक्त. यामध्ये आपल्याला माहित आहे की तरुणाई हे असं असतं की यामध्ये खूप काही करायची इच्छा असते, मौज मजा, शान शौक, परंतु ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बाजूला सारल्या आणि केवळ आणि केवळ आपल्या देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी, भारत मातेच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती या शूरवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी दिली आणि ते सगळे चित्र आजही माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. अजूनही आठवत आहेत मला ते रस्ते, सांडले होते त्यांच्यावर रक्तच रक्त नुसते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या शत्रूंशी निकराचा लढा दिला. अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिले, त्यांना आपले प्राण गमवावे लागले. ते लढताना त्यांचं जे रक्त होतं ते रक्त ज्या रस्त्यांवरती सांडलं ते लाल लाल रक्ताने माखलेले रस्ते मला अजूनही आठवत आहेत. आणि हे त्यांचे जे रक्त, त्यांनी जे दिलेलं बलिदान आहे, ते त्यांचं कार्य हे आजही माझ्या स्मृतींना चिर उजाळा देत आहे. पडले होते देहही, पडले होते इरादे, मात्र आवाज होता कानी, विसरू नका रे वादे. जरी थोडे काही काही प्रमाणात ते जरी खचले असतील किंवा काही झालं असेल, परंतु तरी सुद्धा त्यांचे देह जरी रस्त्यावर पडले असतील, परंतु त्यांच्यातील जिद्द मात्र कमी झालेले नव्हती आणि ह्या जिद्दीने अजून अजून इतर त्यांच्याकडून प्रेरणा घेत होते आणि अजून नव्याने स्वातंत्र्य सैनिक जिद्दीने उभे राहत होते. आणि म्हणून ते म्हणत आहेत की अजूनही आठवत आहेत मला ते डोळे, ओकत होते फक्त आगीचे गोळे. त्यांच्या डोळ्यामध्ये आपला प्राण जातोय म्हणून दुःखाश्रू नव्हते किंवा ते अश्रू ढाळत बसलेले नव्हते, तर त्यांच्या डोळ्यामध्ये आगीचे गोळे होते, आग ओकत होते की ह्या शत्रूंशी मला लढा द्यायचा आहे आणि माझी भारत माता मला स्वतंत्र करायची आहे. त्यासाठी त्यांच्या डोळ्यामध्ये आग होती. ती तो द्वेष होता त्या शत्रूंबद्दलचा की मला यांच्या तावडीतून मला माझा देश, माझी भारत माता स्वतंत्र करून घ्यायची आहे, माझ्या देशाला स्वातंत्र्य मला मिळवून द्यायचं आहे. हृदय नव्हतेच ते झाले होते दगड, पाहत होते वाट तुडविण्या फिरंगी रगड. शत्रूंच्या एकाचे दोन करण्यासाठी प्रत्येक जण पुढे सरसावून होता आणि यावेळी मात्र शत्रूंना एकाचे दोन करण्यासाठी त्यांच्यामधील भावना ह्या लुप्त पावलेल्या होत्या, म्हणजेच अर्थात त्या भावना दगड झालेल्या होत्या. म्हणजेच असं म्हटलेलं आहे की ते हृदय नव्हतंच तर ते दगड बनलेलं होतं, कारण त्यांच्यासमोर एकच ध्येय होते, ते म्हणजे शत्रूची वाट लावणे. आणि म्हणून म्हटलेलं आहे की आज तेच आहेत रस्ते, तेच आहेत डोळे, वाट बघत आहेत अजून एका उठावाची, मग लागतील तसेच नारे. आपल्याला माहिती आहे आज काळ बदलत चाललेला आहे. दिवसेंदिवस भ्रष्टाचार, महागाई अशा अनेक गोष्टी वाढत चाललेल्या आहेत. आजही देश स्वतंत्र झालेला असला तरी स्त्रीची अवहेलना थांबलेली नाही आणि म्हणून अमानुषतेविरुद्ध लढण्यासाठी मला असं वाटतं की अजून एखादा उठाव निर्माण होईल, अजून असे क्रांतिकारी निर्माण होतील. आजही तेच रस्ते आहेत आणि आजही तेच डोळे आहेत, अजूनही वाट बघत आहेत एका उठावाची आणि अजून अशा एका उठावाची मी वाट बघत आहे. अजून अशा मशाली हातात घेऊन क्रांती घडवण्यासाठी असे क्रांतीवीर तयार होतील आणि ही जगामध्ये माजलेली अमानुषता याविरुद्ध लढण्यासाठी पुन्हा एकदा क्रांतीचा लढा लढला जाईल अशी प्रेरक इच्छा कवीच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून कवी म्हणत आहे की पुन्हा एकदा पुन्हा उठतील पेटून सारे, हाती घेऊन मशाली, लढण्या अमानतेविरुद्ध. आणि म्हणून कवीची इच्छा आहे की अमानवता ही संपायला हवी आणि यासाठी पुन्हा आपण सर्वांनी एकत्र येऊन लढा देणे, क्रांतीची मशाल हातात घेणे गरजेचे आहे. धन्यवाद. पुनश्च एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.